हॅलो फ्रेंड्स, Viva Food Recipesमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. गणपती स्पेशल असे आपण खूप टेस्टी ब्रेडपासून गुलाबजाम तयार करणार आहोत. कोणताही मावा किंवा कोणताही पीठ वापरायची गरज नाहीये. खूप टेस्टी आणि मस्त तोंडात टाकताच विरघळणारे असे ब्रेडचे गुलाबजाम तयार होतात. कसं करायचे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये 1 वाटी साखर टाकून घेतले. त्याच वाटीच्या मापाने 1.5 वाटी मी पाणी घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये वेलची पावडर टाकून घेते. इथे मी साखरेमध्ये मिक्स करून वाटून घेतलेली आहे. आता हे आपल्याला मिक्स करायचे आणि पाण्याला चांगली उकळ येऊन त्याचा पाक तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. पाक तयार होते तोपर्यंत आपण इथे ब्रेडचे साईड जे आहेत कॉर्नर ते कट करून घ्यायचे आहेत. इथे आपण खूप टेस्टी असे ब्रेडचे गुलाबजाम तयार करणार आहोत. गणपती आलेले आहेत, प्रसादाला काय करायचं दररोज वेगवेगळं गोडाचं पदार्थ, तर आपण हे बेस्ट आयडिया आहे. त्यासाठी इथे आपण ब्रेडचे गुलाबजाम करणार आहोत. सगळे काट आपण काढून घेतलेले आहेत. इथे मी ब्रेड कट करून घेते अशा पद्धतीने आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपल्याला ते बारीक वाटून घ्यायचे. इथे आपण ब्रेड पूर्ण असं वाटून बारीक करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं दूध टाकून ते मळून घ्यायचे. याच्यामध्ये मी मलाई पण टाकून घेते आणि ह्याचा एक गोळा तयार करून घ्यायचे. इथे असा गोळा तयार करून घेतलेला आहे. दूध बिलकुल जास्त लागत नाहीये, थोड्याच दुधामध्ये पीठ भिजून होतं आपला. आता ह्याचा छोटासा गोळा तयार करून घ्यायचे आणि आपले असे गुलाबजाम तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण सगळे गुलाबजाम तयार करून घेऊयात. इथे आपण सर्व गुलाबजाम तयार करून घेतलेले आहेत. 7 ते 8 ब्रेडमध्ये बघा किती गुलाबजाम तयार झालेले आहेत, भरपूर होतात. तर आपण हे तळून घेऊया. इथे एकीकडे आपला पाक तयार झालेला आहे, बघू शकताय. आता ह्याला आपण बघायचंय, त्याच्या अशा तारा सुटायला लागल्या ना की समजून जायचं आपला पाक तयार झालेला आहे. आपल्याला अजून एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला उकळवून घ्यायची गरज आहे. 3 मिनिटं झालेली आहेत. आपण पाक अजून उकळवला, बघू शकता ह्याचा छान असं चिकटपणा आलेला आहे. अशा पद्धतीने त्याचा चिकटपणा यायला पाहिजे. आता आपण गॅस बंद करू आणि कोमट करून घ्यायचं आपल्याला हे पाक. कढईमध्ये तेल टाकून तेल गरम करून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला गुलाबजाम सोडून तळून घ्यायचे. एक एक करून आपण सोडून देऊयात. खूप मस्त टेस्टी ला छान असं खरपूस असं तळून घ्यायचे आणि नंतर आपल्याला पाकात सोडून घ्यायचे.
इथे बघा आपले अल्टी-पलटी करून गुलाबजाम तळून झालेले आहेत. सोनेरी कलर असं यायला लागलेलं आहे. अजून आपण 2 मिनिटं तळून घ्यायचे. छान असे तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. पाक बघा आपला खूप मस्त झालेला आहे. असे त्याचे तार तुटायला पाहिजेत तर आपला पाक परफेक्ट झाला असं समजून जायचं. आता आपण जे गुलाबजाम तयार केलेले आहेत ते ह्याच्यामध्ये सोडून घेऊयात. आणि हे मिक्स करून 1 ते 1.5 तासासाठी आपण असेच ते झाकून ठेवून देणार आहोत. 1.5 तास झालेले बघा आपले गुलाबजाम खूप मस्त असे फुलले गेले त्याच्यात. तुम्हाला तोडून दाखवते किती मस्त झालेले आहेत, बघू शकताय आतपर्यंत पाक शिरलेला आहे. ह्याच पद्धतीने रेसिपी आपण फॉलो केली तर खूप मस्त आणि टेस्टी असे गुलाबजाम खुसखुशीत होतात आणि आतपर्यंत पाक मुरला जातो, खूप टेस्टी झालेले आहेत. तर मी तुम्हाला एका बाउलमध्ये घेऊन दाखवते. मऊ लुसलुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. ब्रेडपासून तयार असे गुलाबजाम आहेत. तर नक्की बनवा आणि सांगा कसे झालेत ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.